अतिशय पौष्टिक आणि चविष्ट लाडू झालेले आहेत. तर हे आहेत मखाणा आणि गुळाचे लाडू. याच्यामध्ये सगळे आपल्याला जे जे पौष्टिक घटक असतात ते आपण घातलेले आहेत. म्हणजे ड्रायफ्रूट तर घातलेलेच आहेत, पण डिंकसुद्धा असतो, तर तो आपल्या हाडांच्या बांधणीसाठी खूप चांगला असतो. तर याच्यामध्ये मी डिंक पण घातलेला आहे. तर आता हे लाडू कसे करायचे आपण बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. दिवाळीला आपण अनेक प्रकारचे लाडू तर करतच असतो, रवा रव्याचे, बेसनाचे अनेक प्रकारचे लाडू करतो. पण हे जर तुम्ही लाडू एरवी सुद्धा केले ना, म्हणजे दिवाळीच्या निमित्ताने आपण हे करून बघणार आहे, पण एरवी सुद्धा हे लाडू करून ठेवले आणि रोज एक जर लाडू खाल्ला तर हे इतके पौष्टिक लाडू आहे की आपल्याला कुठल्याही अशी व्हिटॅमिन्सची वगैरे कमतरता पडणार नाही. व्हिटॅमिन्सची म्हणण्यापेक्षा हे जे सुकामेवा आहे, या सुक्या मेवामध्ये जे पोषक घटक असतात तर त्या पोषक घटकांमुळे आपल्याला एनर्जी येते. असे छान एनर्जी बूस्टर असे हे लाडू आहेत. आणि हे आपण गूळ गूळ घालून करणार आहे, साखर वापरणार वापरणार नाही याच्यासाठी, त्याच्यामुळे ह्याची पौष्टिकता अजून वाढेल. तर त्याच्यासाठी मी मखाणे घेतलेले आहेत. हे मखाणे वजनाने पन्नास ग्रॅम आहेत आणि साधारण तीन वाट्या आहेत. ह्या ज्या वाट्या घेतल्या त्याच्याने तीन वाट्या मखाणे आहेत. हे वजनाने पन्नास ग्रॅम बदाम आहेत, पन्नास ग्रॅम काजू आहेत आणि साधारण वाटीने अर्ध्या वाटीपेक्षा थोडेसे कमी आहेत. त्यानंतर ह्या ज्या सीड्स घेतल्या आहेत, आता ह्या सीड्स पण आपल्याला माहिती झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर पोषक घटक असतात जे आपल्याला आवश्यक असतात. आणि तुलनेने इतर ड्रायफ्रुट्सच्या तुलनेने ह्या ज्या हे जे सीड्स असतात, ह्या बिया असतात, तर ह्या स्वस्त असतात. तर ह्या नक्की आपल्या आहारामध्ये उपयोगात आणायला पाहिजे. तर ह्या पंपकिन सीड्स, त्याच्यानंतर मेलन सीड्स आणि ह्या ज्या आहेत ह्या सूर्यफुलाच्या बिया आहेत. तर अशा ह्या सगळ्या बिया मी मी पंचवीस पंचवीस ग्रॅम घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर पंचवीस ग्रॅम अक्रोड घेतलेले आहेत, थोडीशी खसखस घेतलेली आहे. खसखस एरवी आपल्या खाण्यात येत नाही, तर आपण आपल्याला जेव्हा जेव्हा जमेल तसं लाडूमध्ये वगैरे थोडी थोडी खसखस घालावी, म्हणजे त्याचे फायदे आपल्या आरोग्याला होतात. आणि हे पंचवीस ग्रॅम मी खोबरं घेतलेलं आहे, खिसलेलं साधं खोबरं आहे आपलं, कोरडं खोबरं. याच्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वगैरे घेतलं तरीसुद्धा चालेल. तर आता या सगळ्यासाठी गूळ किती घ्यावा असा एक प्रश्न बाकीच्यांना पडत असतो. तर मी तुम्हाला असं सांगते की आता साधारण हे मखाणे जे आहे तर फिक्कट असतात. मखाणे, डिंक आणि खोबरं ह्याला काही फारशी चव नसते, म्हणजे जे जशी ड्रायफ्रूटला चव असते ना तर तशी ह्याला फारशी चव नसते. तर ह्या सगळ्याचं जे वजन आहे म्हणजे मखाणे, डिंक आणि खोबरं ह्याचं वजन झालेलं आहे पावणे दोनशे ग्रॅम. आणि हे जे बाकीचे ड्रायफ्रुट्स आहेत तर ते साधारण दोनशे ग्रॅम वजनाचे आहेत. सॉरी, मखाणे, खोबरं आणि डिंक हे झालेलं आहे आपलं सव्वाशे ग्रॅम आणि बाकीचे जे सगळे आपले ड्रायफ्रुट्स आहेत तर ते साधारण दोनशे ग्रॅम आहेत. तर हे सव्वाशे ग्रॅम म्हणजे याच्या वजना एवढं म्हणजे सव्वाशे ग्रॅम गूळ आणि दोनशे ग्रॅम जे आपले ड्रायफ्रुट्स आहेत त्याच्या निम्मा म्हणजे शंभर ग्रॅम गूळ गूळ असं साधारण आपला दोनशे ते सव्वा दोनशे ग्रॅम गूळ घेतला तर ते मध्यम गोडीचे लाडू होतात. अर्थात आपल्या चवीप्रमाणे आपण गुळाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकतो. हे दोनशे ग्रॅम वजनापेक्षा सुद्धा थोडासा कमीच गूळ मी घेतलेला आहे.
आणि गुळाचा पाक आपल्याला जर करायचा नसेल तर काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. खरं म्हणजे गुळाचा पाक असा करायचा नाही, गुळ फक्त आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी मी हे सगळं भाजून घेऊया आपण. त्याच्यात सगळ्यात आधी आपण डिंक तळून घेऊया. कढईत तूप तापत ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये डिंक आपण तळून घेणार आहे. आणि डिंक तळून मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. तुम्हाला नुसता चुरडून घ्यायचा असेल तर तुम्ही चुरडून घेऊ शकता. डिंक सगळा छान फुलून आलेला आहे, तर तो मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. सगळे जिन्नस आपल्याला थोडे थोडे भाजून घ्यायचे. याच्यातच बदाम घालतीये. खरं तर बदाम वगैरे हे आपल्याला तूप न घालता सुद्धा भाजले जातात व्यवस्थित, पण आता याच कढईमध्ये मी सगळं करणार आहे. आणि थोडंसं तुपात जेव्हा आपण बदाम भाजतो एकतर ते लवकर भाजले जातात आणि मग ते छान क्रंची होतात. त्याच्यामुळे अगदी लो फ्लेमवर हे बदाम थोडेसे मी भाजून घेणार आहे. अगदी एखाद्या मिनिटात बदाम भाजून होतात, अजिबात जास्त नाही भाजायचे. बदाम काढून घेऊया आपण. यातच घालूया काजू. काजू तर बदामापेक्षा सुद्धा लवकर तळून होतात, अजिबात ते जास्त लाल होऊ द्यायचे नाही, नाहीतर मग चव त्याची चांगली लागत नाही. एखादं मिनिट तुपामध्ये परतून काजू बाजूला काढायचे. अक्रोड घालूया. अक्रोड पण काढून घेतेय. आता ह्या ज्या सगळ्या बिया आपण घेतलेल्या आहेत त्या बिया घालूया. या बिया आपल्या आहारामध्ये नेहमी असल्या की केसांसाठी वगैरे खूप फायदेशीर असतात. याच्यामध्ये ई व्हिटॅमिन असतं, त्वचेसाठी सुद्धा याचा फायदा होतो. हे पण आपण एक दोन मिनिटं फक्त परतून घेऊया या तुपात. बियांचा आकार बदलतो, टपोऱ्या होतात त्या बिया, आपल्या लगेच लक्षात येतं. अगदी दोन मिनिटांमध्ये बिया काढून घेणार आहे. मखाणा या तुपातच घालतीये. तुपामध्ये जेव्हा आपण मखाणा भाजतो तेव्हा तो लवकर भाजून होतो. कुरकुरीत होईपर्यंत मखाणा भाजून घ्यायचा आहे. मखाण्याला एक चार ते पाच मिनिटं लागतात. तर मखाणे आपले छान कुरकुरीत झालेले, तुम्हाला आवाजावरून पण लक्षात येत असेल. आणि मखाणा एक खाऊन बघायचा, कारण त्याच्याशिवाय मिक्सरमध्ये मखाणा बारीक होत नाही. तर आता मखाणा मी काढून घेते. आता याच्यामध्ये खोबरं घालूया. मी खोबरं थोडंसं घेतलेलं आहे, तुम्ही जास्त घेतलं तरी सुद्धा चालेल.
खोबऱ्यासाठी तुपाची आवश्यकता नाही आहे, खोबरं कोरडं छान भाजलं जातं. मंद गॅसवर एक तीन ते चार मिनिटं भाजूया. थोडंसंच आहे खोबरं. खोबरं किंचित लालसर होईपर्यंत भाजायचं, पण त्याच्या पुढे नाही भाजायचं, नाहीतर मग खोबऱ्याची चव अशी कडवट येते. जरा खोबऱ्याचा रंग बदलला की याच्यामध्ये मी खसखस मिसळणार आहे, कारण खसखस भाजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि बारीक असल्यामुळे ती लगेचच करपते. तर खोबरं भाजत आल्यावर मी खसखस घालते. खोबऱ्याचा रंग बदललाय, आता याच्यामध्ये मी खसखस घालतीये आणि आता एक ते दोन मिनिटच आपल्याला फक्त हे भाजायचंय. हे पण आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तुम्हाला जर बारीक करायचं नसेल तर तुम्ही हे तसंच चुरडून घातलं तरी सुद्धा चालेल, पण हे खोबरं जाड खिसणीने खिसलेलं असल्यामुळे मी मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेणार आहे. कढई गरमच आहे, मी गॅस बंद केलेला आहे, पण तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया, म्हणजे तेवढ्या उष्णतेवर गूळ थोडासा मेल्ट होईल. त्याच्यानंतर एक दोन ते तीन चमचे मी फक्त याच्यात पाणी घातलेलं आहे. आणि आता हे जे सगळे भाजलेले जे पदार्थ आहेत तर ते गार झाले की आपण मिक्सरमध्ये बारीक करूया आणि मग मी लाडू तुम्हाला पुढची कृती दाखवते. गुळामध्ये अगदी फक्त दोन तीन चमचे पाणी घातलेले. आता गूळ फक्त आपल्याला वितळून घ्यायचा आहे, पाक असा करायचा नाहीये. आणि तुम्हाला जर ही कृती करायची नसेल, तुम्हाला जर पाक करायचा नसेल तर जेव्हा आपण हे सगळं मिक्सरमध्ये काढतो ना, जे सगळं साहित्य मी भाजून घेतलं होतं, तर त्याच्याबरोबर गूळ पण मिक्सरमध्ये काढायचा आणि त्याला येतं बाइंडिंग, कारण काय जे सगळे आपण काजू बदाम वगैरे घातलं तर त्याच्या सगळ्यामध्ये स्निग्धांश असतो, तर त्याच्यामुळे ते बाइंड होतं. आणि जर नाही झालं तर त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं, म्हणजे मग हे लाडू छान वळता येतात. पण असे जेव्हा आपण गूळ गरम करून थोडासा पाक करून असं करतो ना, तर ते जास्त खमंग लागतात लाडू. तर आता याला एक फक्त उकळी आली की मी गॅस बंद करणार आहे. कडेने उकळी आलेली तुम्हाला दिसत असेल. याच्यापेक्षा जास्त आपल्याला हा पाक पक्का करायचा नाही आहे. अगदी जेमतेम गूळ सगळा विरघळून घ्यायचा, पाणी पण कमी घालायचं आणि अगदी गूळ विरघळला की गॅस बंद करायचा. तर आता गॅस बंद करते आणि जे मिश्रण मी मिक्सरमधनं काढून घेतलं होतं तर ते सगळं आपण याच्यामध्ये मिसळूया. आता थोडं जायफळ घालूया, थोडीशी वेलदोड्याची पूड पण घालते आणि आता हे सगळं मिश्रण आपण या गुळामध्ये मिसळून घेऊ. हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. अगदी सहज याचे लाडू होतात.
काढू का?
थोडेसे गार्निशिंगसाठी मी पिस्ते वापरलेले आहेत. तुम्ही मी याच्यामध्ये पण घालू शकता. जेव्हा आपण मिक्सरमध्ये सगळे ड्रायफ्रूट्स काढले तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही पिस्ता घालू शकता. पण हे असे छान दिसतात. जर तुम्हाला असं वाटलं की हे अजिबात बाइंड होत नाही तर एक तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं तूप घाला किंवा अगदी उकळतं पाणी एखादा दोन चमचा जरी घातलं तरी सुद्धा चालतं, लाडू खराब होत नाहीत. उकळतं पाणी घालायचं मात्र, नाहीतर मग चिकट होतात.